श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरू ब्रह्म चैतन्य गोंदवली कर महाराजांचे प्रवचन पंचवीस डिसेंबर भगवंताचे स्मरण हेच प्रत्येक साधनाचे मर्म एका गावाहून दोन सरकारी बैलगाड्या निघाल्या एका बैलगाडीत सोन्याची नाणी असलेल्या पिशव्या होत्या आणि दुसऱ्या गाडीत बांधकामाचे दगड होते सबंद दिवसभर प्रवास करून त्या बैलगाड्या तालुक्याच्या ठिकाणी पोहोचल्यावर गाडीवानांनी गाड्या सोडल्या सोने आणि दगड अधिकाऱ्यांच्या हवाले केले आणि दोन्ही गाड्यांच्या बैलांना कडवाच घातला तसे भगवंताच्या दृष्टीने हो विद्वान आणि अडाणी दोघेही सारखेच सुंदर विचारांचा भार डोक्यात वागवला पण जे विद्वानाला भगवंत जवळ होतो असे मुळीच नवे। विद्वान काय किंवा अडाणी काय दोघांनाही बुडविण्या इतका अभिमान प्रत्येकाजवळ असतो

त्याचे नाम त्याच्यापर्यंत पोहोचते की नाही नामाची सुरुवात केव्हापासून झाली नाम कोणत्या वाणीने घ्यावे इत्यादी गोष्टींची चिकित्सा करीत बसतात आणि ती इतकी करतात की शेवटी आयुष्याचा अंत काल येतो आणि नामाची चिकित्सा तेवढी पदरात पडते नाम घेण्याचा आनंद मिळत नाही म्हणून शहाण्या विद्वानाने चिकित्सा करायचीच तर नाम घेत करावी ज्याच्या अंगी मी पण आहे त्याने चूक केली तर भगवंत त्याचे प्रायचित्त देतो पण ज्याच्या अंगी मी पणा नाही त्याच्या हातून चूक घडली तर भगवंत ते सांभाळून घेतो समजा आज आपल्या हातून चूक झाली अगदी जाणतेपणाने झाली तरी आपण जर पश्चाता पाहून भगवंताला शरण गेलो तर खात्रीने तो क्षमा करतो आपण आपले मागले घडलेले सर्व भगवंतांना अर्पण करावे व पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते प्रत्येक भक्ताने साधनाचे कष्ट स्वतः सोचले पाहिजेत कितीही मोठा गुरु असला तरी त्या बाबतीत तो काही करू शकत नाही फार तर त्या कष्टाची त्याला जाणीव होऊ देणार नाही आपले मन आपणच आवडले पाहिजे आणि आपल्या वृत्तीला आपणच वळविले पाहिजे साधन करीत असताना येणाऱ्या अवस्था आपण शांतपणे सोसल्याच पाहिजेत भगवंताकडे जायचे साधने पुष्कळ आहेत इतर साधनांची कष्ट करून जे साधते तेच थोडे नाम घेतल्याने साधते पण नामावर तशी श्रद्धा मात्र पाहिजे प्रत्येक साधनाचे मर्म म्हणजे भगवंताचे स्मरण होय त्याचा पूर्णपणे समावेश भगवंताच्या नामात आहे म्हणून ज्याला लवकर भगवंत गातायचा आहे त्याने एका नामाचे कास धरावे नामाबद्दलच्या सर्व शंका नाम घेत केल्याने अपोप नाहीशा होता श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम